आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रमोद महाडिक, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष आर पी I. केटीएसपीत खोटी बिलं दाखवून लाखो रुपयांचा घोटाळा, यशवंत साबळेंच्या आरोपाने खळबळ, आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी करण्याची मागणी. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या गैरकारभाराविरोधात संस्थेचे संचालक यशवंत साबळे गेली काही दिवस आक्रमकपणे आवाज उठवत आहेत. संस्थेच्या अध्यक्षांनी अनेक लोकांच्या नावावर खोटी बिलं दाखवून लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप यशवंत साबळे यांनी केलाय. जिल्हा शिक्षण अधिकारी आणि आर्थिक गुन्हे शाखेने याची चौकशी करावी अशी मागणीही यशवंत साबळे यांनी केली आहे. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळावर गंभीर आरोप करत संस्थेचे संचालक यशवंत साबळे यांच्याकडून संस्थेच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगली जात असताना माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक दत्तात्रय मसूरकर यांनीही संस्थेच्या कारभाराबाबत संशय व्यक्त केला आहे. मसूरकर यांनी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या पत्रात अनेक मुद्दे उपस्थित केलेत. दत्तात्रय मसूरकर यांनी सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, तीस जुलै दोन हजार तेवीस आणि पंधरा जुलै दोन हजार तेवीस रोजी झालेल्या सभेचे इतिवृत्त आणि जमा खर्च लेखी पत्र देऊन मागवला होता. त्यापैकी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला दिलेल्या अर्जाला जोडून माहिती देण्यात आल्याचे मसूरकर यांनी पत्रात म्हटले आहे. सामान्य सभासद, पेट्रेस, फेलोज ही यादी फायनान्स आणि जिल्हा बँकेकडून घेतलेल्या कर्जाची माहिती पूर्णपणे दिशाभूल करणारी आणि चुकीची असून वेळोवेळी खुलासे मागितले असता अध्यक्षांनी चालढकल केल्याचा आरोप मसूरकरांनी केलाय. पेट्रेस फेलोजमधील सदस्य परस्पर कमी करण्यात आले आहेत. हा निर्णय कोणत्या कार्यकारिणीत आणि घटनेच्या कोणत्या कलमानुसार घेतला असा सवाल दत्तात्रय मसूरकर यांनी केला आहे. जमा खर्चात आणि कर्जाचे व्याज यात चुका असून दिलेली माहिती चुकीची आणि दिशाभूल करणारी असल्याचा आरोप करत मसूरकर यांनीही संस्थेच्या कारभाराबाबत संशय व्यक्त केलाय.
लेखी पत्र देऊन माजी अध्यक्ष आणि ज्येष्ठ संचालक दत्तात्रय मसूरकर यांनी संस्थेच्या कारभाराबाबत संशय व्यक्त केल्याने खळबळ उडाली असताना संस्थेच्या अध्यक्षांनी अनेक लोकांच्या नावावर खोटी बिलं दाखवून लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप साबळे यांनी केलाय. अध्यक्षांनी संस्थेच्या खात्यातून एक लाख रुपये काढले आहेत. स्वतःच्या चालकाच्या नावावर तेरा लाख रुपये उचलण्यात आले आहेत. विक्रम शेठ सहा लाख रुपये, वैभव गुडे यांच्या नावावर पाच लाख रुपये उचलण्यात आले असून ही दोन लोक कोण आहेत, इतकी मोठी रक्कम त्यांना का देण्यात आली, असा प्रश्न यशवंत साबळे यांनी केला आहे. प्रशांत न्यू डिजिटल या नावाने तेवीस लाख रुपयांची बिलं अदा करण्यात आली आहेत. प्रशांत न्यू डिजिटलचे मालक खालापूर नगरपंचायतीमध्ये शेका पक्षाचे विद्यमान नगरसेवक असून संस्थेच्या अध्यक्षांच्या अत्यंत जवळचे आहेत. त्यामुळे त्यांच्या नावावर खोटी बिलं काढून अध्यक्षांनी ही रक्कम स्वतःच्या फायद्यासाठी वापरल्याचा आरोप यशवंत साबळे यांनी केला आहे. अध्यक्षांनी अनेक लोकांच्या नावावर खोटी बिलं दाखवून लाखो रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप यशवंत साबळे यांनी केलाय. जिल्हा शिक्षण अधिकारी आणि आर्थिक गुन्हे शाखेने याची चौकशी करावी अशी मागणीही यशवंत साबळे यांनी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.